अखंड मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 100वा मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा नगर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडलाय. या मेळाव्यात संस्थेनं तयार केलेल्या अत्याधुनिक वेबसाईट आणि मोबाईल ॲपचं उद्घाटन प्रसिद्ध रीलस्टार सनी सकट तसेच जान्हवी लटके यांच्या हस्ते झालं. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर उपस्थित मान्यवरांचा सत्कारही केला गेला. अखंड मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्थेच्या माध्यमातून अशोक कुटे तसेच त्यांच्या टीमनं 100 वधूवर मेळावे घेऊन खूप मोठं पुण्याचं काम केलंय, असे उद्गार अहिल्यानगर शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांनी काढलेत. सर्वांच्या बायोडेटाचं वाचन जयश्री कुटे यांनी केलं, तर विविध स्थळांची माहिती फोन नंबरसह सर्वांना दिली गेली. सूत्रसंचालन हरिश्चंद्र दळवी आणि आभार पारुनाथ ढोकळे यांनी मानले. जे मेळाव्यासाठी येऊ शकले नाहीत त्यांनी 8847724680 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन केलं गेलंय.
2015 साली फक्त आपण एक सर फक्त व्हॉट्सअप ग्रुप चालू केला होता. त्यावेळेस आम्हाला अनेक लोक खवळले, बोलले. ते म्हणले, अरे तुम्हाला काही समजतं का, असं मराठ्यांचे फोटो पार्टी कुठे व्हॉट्सअपवर पाठवतात का, बंद करा म्हणले, ते ग्रुप बंद करा. 2015ची गोष्ट आहे ही. अक्षरशः आम्हाला तो ग्रुप बंद करायला लावला, मग आम्ही तो ग्रुप बंद केला. त्यानंतर पुन्हा एक 4-5 दिवसांनी पुन्हा काही आपले जे जवळचे सहकारी होते ते म्हणले, अरे ग्रुप तुम्ही चालू करा, चांगलं काम चालू केले, ग्रुप चालू करा. मग पुन्हा आम्ही 4-5 दिवसांनी तो व्हॉट्सअप ग्रुप पुन्हा चालू केला. त्याला नाव दिलं होतं मराठा सोयरीक ग्रुप अहमदनगर जिल्हा असं नाव दिलं होतं. 7-8 दिवस चालवला, परंतु शिस्त लावणं खूप अवघड होतं. गुड मॉर्निंग गुड नाईटचे खूप मेसेज यायचे आणि त्यावेळेस खरोखर व्हॉट्सअपवर आपले फोटो पाठवायची पद्धत अजिबात नव्हती, म्हणून आम्हाला खूप त्रास झाला, शिस्त लावायला प्रचंड त्रास झाला. आणि पुन्हा दुसऱ्यांदा ग्रुप आम्हाला बंद करावा लागला, कारण की त्याच्यामध्ये वादविवादाचा प्रश्न होता किंवा मुलींचे फोटो पार्टी व्हॉट्सअपवर टाकल्यामुळे थोडेफार अडचणी निर्माण होत होत्या. 10 वर्षापूर्वीचा तो काळ होता. पुन्हा दुसऱ्यांदा ग्रुप बंद केला आणि मग जवळजवळ 15 एक महिना आम्ही तो ग्रुप बंद ठेवला. परंतु पुन्हा नंतर आमचे काही मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणाले, तुम्ही खूप चांगलं काम करताय, कारण की आम्ही म्हणजे मुळात मी सेवा संघाचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे, माझी मंडळी देखील जिजाऊ ब्रिगेडची प्रदेश सदस्य आहे. आम्ही मराठा सेवा संघामध्ये लहानचे मोठे झालो आहोत, तिथून आम्ही घडलेलो आहोत. तर त्या आम्हाला सर्व मान्यवरांनी सांगितले की तुम्ही ग्रुप चालू करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि तुमच्यासारखे अनेक मान्यवर म्हटले सर की तुम्ही ग्रुप चालू करा. आणि मग आम्ही तिसऱ्यांदा तो ग्रुप चालू केला. तिसऱ्यांदा तो चालू केला तर आजपर्यंत नॉनस्टॉप तो ग्रुप चालू आहे. आणि त्याचा जो वटवृक्ष झाला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यात, अनेक जिल्ह्यात, अनेक गावात असे आता व्हॉट्सअप ग्रुप चालू झालेले आहेत. फक्त त्याची जी मुहूर्त मेढ आहे किंवा त्याचं जे काही मूळ आहे ते आपण 2015 साली मे महिन्यामध्ये नेवासा तालुक्यातून ते लावलं होतं. आणि पहिला मेळावा आम्ही शनी शिंगणापूरमध्ये एक ठिकाणी घेतला होता. तो पहिला मेळावा एवढा मोठा झाला की त्या ठिकाणी कोणालाही बसायला आम्हाला जागा पुरली नव्हती.
तर जाणून खूप आनंद झाला की एवढं सामाजिक काम करणारे पण लोक आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज आपण पाहतो की विधवांच्या समस्या किती मोठ्या आहेत. म्हणजे करोना काळात असं झालं की माझ्या सुद्धा मैत्रिणी होत्या की ज्यांचं वय 20, 21, 22 असं होतं, त्यांना एक मुलगी आहे, एक मुलगा आहे आणि अशा मुली विधवा झाल्या.
तर मग आता त्या मुली तर असं आयुष्य नाही ना काढू शकत की आयुष्यभर. तर मग ही जी तुम्ही योजना राबवताय ती ऐकून खरंच खूप आनंद झाला. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण हा 100वा मेळावा आहे आणि त्याचबरोबर वेबसाईट आणि मोबाईल ॲपचं जे काही आपण इथे उद्घाटन केले ते एक आपण म्हणतो ना, एक आत्ताचा जो काळ आहे तो पूर्ण सोशल मीडियाचा आहे, तर त्यातून तुम्हाला नक्कीच जास्त लीड जनरेट होतील अशी अपेक्षा करते.
आणि तुम्ही ज्यावेळेस 100 यज्ञ तुमचे पुरे झाले, आज पूर्ण विजयादशमीचं तुम्हाला हे माप मिळालं नाही, खरंच ते पुण्य तुम्ही केलेलं आहे. हे मेळावे घेणं त्यांनी आताच आवाहन केलं. मी या परिसरातले सर्व मराठा बांधव आहेत, भगिनी आहेत. माझं म्हणणं इथं गाडे पाटील जागा देतात, सिन्नरला आम्ही एखाद्या लॉन्समधून जागा देतो. गाडे पाटलांनी जे औदार्य दाखवलं, प्रत्येक तालुक्यातून आणि प्रत्येक गावातून ही जागा देण्याची मराठा समाजाने भूमिका घेतली पाहिजे. नुसतं दुरून डोंगर साजरे करू नका. दुरून डोंगर साजरे करायचे नाही, आम्हाला घड नको. त्याला तुम्ही सुद्धा ते मेळावे घेण्यासाठी योगदान दिलं पाहिजे. ज्यांचे ज्यांचे आपले लॉन्स आहेत, आपली जी जी श्रीमंत मंडळी आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा. मी नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये मेळावा घ्यायचं त्यांना आश्वासन दिलेले आहे, काल परवा लक्षात घ्या, आणि ते पूर्णच करणार. आणि याच वर्षी त्यांचे 25 मेळावे मी नाशिकमध्ये घेणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या मुलाला सुद्धा इथं आणत नाही, ही दुःखांतिका आहे. तुम्ही तुमच्या मुलीला इथं आणत नाही किंवा त्या मुलीला समजून सांगत नाही, ही शोकांतिका आहे. आज मी तिला आम्ही प्रत्येक गावात 30-30 40-40 पोरं 150-200 म्हणजे नाना 1.5-1.5 2-2 म्हणजे 2000 गावामध्ये 30-40 पोरं असे उंड आहेत, त्याला आपण म्हणतो की अजिबात त्यांचे लग्न झालेले नाही. तुम्ही म्हणता लग्न जमणं सोपं नाही राहिलं. खेडोपाड्यात 40-40 म्हणजे 30-30 35-35 40-40 वर्षाचे मुलं झालेले आहे का नाही सांगा. आणि हे जर आहेत तर तुम्ही पुढाकार लोकांनी घेतला पाहिजे, त्या मुलांना आणलं पाहिजे. लाज वाटायचं काय कारण नाहीये. त्याला लग्न करायचं आणि त्या पोरीला लग्न करायचे. आणि मुलींच्या बापांनो जरा तुम्ही, मी मुलींचा 4 मुलींचा बाप आहे, मुलींच्या बापांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या मुलीचा जास्त म्हणजे तिच्या मनाजोगतच होऊ देऊ नका. कारण तिलाही थोडं लहानपणापासून जबाबदारी आम्ही सांगू तसं.
माझी आजी म्हणायची, एक लग्न जमवलं ना तर एक होम केल्याच्या बरोबर आहे. तर मी तिचं ऐकून, माझा एक मित्र होता, त्याचं लग्न जमत नव्हतं, माझी एक मैत्रीण होती, त्यांची भेट घालून दिली तिचं ऐकून, आणि त्यांचं जमलं, लग्न जमलं, पण त्या बाजारांनी मला लग्नालाच नाही बोलावलं. हा.
नाही नाही, हा काय
तर जास्त काही बोलत नाही. बोलावल्याबद्दल धन्यवाद सर. आणि आज 100वा मेळावा आहे, तर हजाराव्या मेळाव्याला पण आम्हाला तुम्ही बोलावा.
जग जरा वेगळ्या याच्यावर चाललेलं आहे आणि त्याच्यात मोबाईलची युग आल्यामुळं बरेच लग्न आता थोडे ऑटोमॅटिक जमायला लागले. आता आम्ही जे ऐकतो, हे करतो की मोबाईलच्या याच्यावर सुद्धा बरेच लग्न त्या ठिकाणी पार पडलेले आहेत. आणि परंतु ज्यांचं लग्न होत नाही, काही समस्या असतात, घरगुती समस्या असतात, कौटुंबिक समस्या असतात, पुढे शिक्षणाच्या याच्यात गुरफटल्यामुळं किंवा शिक्षण पूर्ण होईपर्यंत लग्नच करायचं नाही, मग शिक्षण पूर्ण होईपर्यंत मग त्या ठिकाणी वय वाढत जातं. वय वाढत गेलं की आपल्या मराठा समाजामध्ये मग विवाह जमण्यास त्या ठिकाणी अडचणी होतात. अनेक मी बघितलं, अनेक कार्यकर्त्यांच्या मुली जास्त शिकल्या आणि जास्त शिक्षण घेतल्यामुळे त्याचं वय त्या ठिकाणी 25, 30, 28 झालं आणि मग त्या वयाचा नवरदेव मिळत नसल्यामुळे असे बी काही कारण आहेत की लग्न न जमण्याचे. आणि काही कुटुंब असे की त्यांना समजा नातेसंबंध कमी असेल, कुणी पाहिलं नसेल, त्याच्यामुळं तो एक प्रश्न त्या ठिकाणी सोयरी जमवण्यासाठी त्या ठिकाणी अडचणीचा येत असतो. आणि मग अशा सर्व लोकांना हा मार्ग दाखवणं कुठे सर खरंच अतिशय भाकीचंच काम आहे. आणि तुमच्या नशिबात हे एक इतिहासात त्याची 100% नोंद होणार आहे की हे काम आपण त्या ठिकाणी करतात. आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही जे विधवाचं उदाहरण दिलं, जवळपास 500-700 पेक्षा जास्त विधवांच्या तुम्ही त्या ठिकाणी विवाह लावून दिले आणि त्यांना सरकारच्या वतीने काहीतरी मानधन मिळालं पाहिजे त्यासाठी सुद्धा पुढाकार घेतात. म्हणजे हे अतिशय कौतुकास्पद त्या ठिकाणी बाब आहे. आणि आपल्या या मराठा समाजामध्ये अडचणी किती येतात ते सरांनी सांगितलं की सुरुवातीला ज्यावेळेस व्हॉट्सअपवर फोटो टाकायला सुरुवात केली, समाजाने त्या ठिकाणी नावं ठेवली, बंद करायला लावलं. म्हणजे हे मी जे सुरुवातीला सांगितलं की समाज सुधारताना त्रास हा आपल्या समाजाकडून होत असतो, पण याचं महत्व 5-50 वर्षानंतर त्या ठिकाणी मग कुठे सरांची आठवण कुणीतरी सांगणार की कुठे सरांनी असं असं त्या 2025च्या अगोदर मी सुरुवात केली आणि 2025ला 100वा मेळावा घेतला आणि तुम्ही सांगितलं नक्कीच हजारावा मेळावा होईल, पण तुम्ही त्या ठिकाणी आणखीन एक 2-3 लग्न जमून या ठिकाणी आलं पाहिजे त्या मेळाव्याला.
या मेळाव्यासाठी रमाकांत नाना गाडे, महेश गाडे, सिन्नरमधील प्राध्यापक राजाराम मुंगसे, संचालिका जयश्री कुटे, पारुनाथ ढोकळे, उद्योजक शरद ठाणगे, मधुकर निकम, हरिश्चंद्र दळवी, सयाजी निमसे, गोरक्षनाथ पटारे, मनोज सोनवणे, शशिकांत भांबरे, शांतीलाल कोहक, अनिल अकोलकर, प्रमोद झावरे, प्राध्यापक योगेश कोतकर, संगीता ठुबे, मंदा कोतकर यांसह वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले वधूवर पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.